नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण योग्य पद्धतीने एकदम मस्त असा झटपट होणारा तेवढाच टेस्टी असा पुलाव बनवणार आहोत. हिरव्या वाटपाचा मस्त असा पुलाव बनवणार आहोत. तर नक्की मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी माझी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि कमेंट्स पण करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असतील व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा. तर चला आपण सुरुवात करूया झटपट होणारी रेसिपी, तेवढीच टेस्टी, सगळ्यांना आवडणारी. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेले, तेल थोडंसं जास्त टाकायचं आणि उभा चिरलेला मी कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. 1 मिनटासाठी आपला कांदा आणि मीठ मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर मी एक वाटण वाटलेलं आहे याच्यासाठी. तर वाटपामध्ये मी घेतलेली हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे आणि हिरवा वाटपाचा बनवतो तर भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची मैत्रिणी आपल्याला. तर इथे मी तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. गरम मसाले बिलकुलही टाकले नाही, खडे पण नाही टाकले, पावडर पण नाही वापरली इथे मी गरम मसाल्याची. तर नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने, नक्कीच तुम्हाला आवडणार आणि तुम्ही परत परत करून बघणार. तर नक्कीच करून बघा ही रेसिपी. तर आपला कांदा खूप असा ब्राऊन, आपण बिर्याणीला करतो तसा बिलकुल ब्राऊन नाही करायचा, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो मस्त असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर टोमॅटो पण आता कांदा टोमॅटो आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत एक साईडला मी जो मसाला काढलेला आहे तो वाटून घेते. आणि हा म्हणजे मसाला आपल्याला वाटायचा, त्याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकता वाटायचा आहे आणि जाडसर ठेवायचा थोडा, छान चव येते त्याने. तर इथे कांदा टोमॅटो मस्त असा परतून झालेला आहे. एक साईडला मी तांदूळ पण भिजण्यासाठी ठेवलेले आहे. तर इथे मी दावतचा तांदूळ घेतलेला आहे. छान भात होतो त्याचा, मस्त लागतो एकदम. आपण कधीतरी बिर्याणीसाठी वापरतो, तो पुलावसाठी वापरतो. आणि हे हिरवं वाटण टाकून घेतलेलं आहे. मी तुम्हाला परत सांगते, याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेलं आहे, जिरं, कोथिंबीर भरपूर सारी, हिरव्या वाटपाचा आहे म्हणजे आपला भाताला हिरवेपणा आला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. तर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे आणि इथे तांदूळ धुवून स्वच्छ असे धुवून घेतलेले, पाण्यात ठेवलेले मी भिजत, पाणी काढून घेतलेलं आहे, तांदूळ टाकून घेतलेले आहेत.
तांदूळ आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी परतून घेत आहे आणि एक साईडला मी पाणी पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे आपला भात आज झटपट बनला जातो. मैत्रिणी, ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडणार आणि तुम्ही परत परत म्हणजे बनवून खाणार. तर इथे मी गरम पाणी, कोमट पाणी, खूप गरम पण नाही टाकायचं, थोडंसं कोमट करायचं, ते पाणी टाकून घेत आहे बघा. कलर पण अप्रतिम आलेला आहे. आणि तुम्हाला कधी जेवण बनवायचं म्हणजे जेवण म्हणजे पूर्ण जेवण बनवायचा, डाळ भात भाजी चपाती तर बनवायचा कंटाळा आला तर नक्की हे एखाद्या रात्री किंवा दुपारच्या जेवणासाठी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्कीच आवडणार तुम्हाला. तर इथे पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि उकळी आलेली बघा. आपल्याला फुल गॅसवर 1 ते 2 मिनटासाठी ठेवायचं, नंतर कमी गॅस करून झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिट आपल्याला कमी गॅसवरती मस्त असा शिजून द्यायचा भात. कमी गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवायचं नंतर. तर आता मी झाकण ठेवते आणि इथे आपला रेडी आहे. तर बघा मस्त असा हिरव्या वाटपातला भात नक्कीच ट्राय करून बघणार, मला माहिती तुम्ही बघितल्यानंतर. आणि मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.